हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी सुद्धा तयारी झालेली, घरातलं साफसफाई, सकाळची कामं, स्वयंपाक वगैरे आवरून आता मी पण पूजेला जायच्या तयारीत आहे. आणि मेहंदी काढली आहे छोटीशी, वेळ नव्हता तेवढा आणि रात्री लाईट पण सतत जाई करत होती म्हणून थोडीशी काढली आहे छोटीशी. आणि आता मला पण साडी वगैरे नेसून तयारच व्हायचे. पूजेची तयारी केली आणि सगळं सामान पूजेचं एका पिशवीत भरून आपल्या स्कूटीच्या डिक्कीत ठेवून दिले. ते तिथं जाऊन काढून घेईल मी व्यवस्थित, कारण इथून लांब जायचे थोडंसं वडाला पूजा करायला आणि एवढ्या उन्हात साडी नेसून इथून तिथपर्यंत चालत जाणं, परत मुलांचं पण यायची दुपारी शाळेतून वेळ होणार आहे, म्हणून मग गाडीवरच जाते, म्हणजे पटकन जाऊन पटकन येईल. आणि सगळी तयारी करून झाली, सगळं पूजेचं सामान पण ठेवून घेतलेले आणि आता मी तयारी करते साडी वगैरे सगळ्या गोष्टी आणि मग तिथून पुढं माझ्या मैत्रिणीसोबत जाते. तर चला मग लवकर तयार होते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. तर तुम्ही म्हणाल आता एवढी साधी सिंपल साडी वटपौर्णिमेच्या दिवशी, तर याचं कारण असं आहे की मला साडी चेंज करायची, कारण माझ्या साडीचं ब्लाऊज झालं नव्हतं म्हणून घरातून घालून निघाले. आता मैत्रिणीच्या घरी जाऊन परत चेंज करेल आणि मग पुढं तुम्हाला दाखवेल कोणती साडी घातली काय ते. आणि गळ्यात पण अजून थोडंसं घालायचं आहे, पण साडी चेंज करायची असल्यामुळं मी ते घातलेलं नाही. तर बांगड्या घातलेल्या आहेत मस्त, हिरवा चुडा असा घातलेला आहे, मध्ये मध्ये घातलेल्या आहेत गोल्डन कलरच्या आणि ह्या घातलेल्या आहेत अशा. तर झुमके वगैरे सोन्याचे नाही आहे, झुमके असेच आहे. आणि असं थोडंसं माझी जी ज्वेलरी होती ती वेअर केलेली आणि गळ्यात अजून एक घालायचे, पण ते नंतर पुढं जाऊन घालेल. आणि आता सगळी तयारी झालेली, आता फटाफट निघते. 11 नंतर मुहूर्त आहे आणि 11च्या नंतर पूजा होऊन जायला पाहिजे, 12च्या अगोदर घरी यायला पाहिजे म्हणून निघते. तर असं वाटते मेकअप जरा जास्त झालाय, कारण पांढरं पांढरं दिसतंय एकदम. तर काय फरक पडत नाही, निघून जाईल थोड्या वेळाने. असे घामाच्या धारा धारा चालूच आहेत नुसत्या, कारण गरमीच तेवढी जास्त आहे, उष्णता. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते आमची वटपौर्णिमा कशी होती इकडची ते. तर चला.
आता मी ललिताच्या म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरी आले आणि थोडीशी नाराज आहे मी, कारण मला या साडीचं ब्लाऊजच शिवून भेटलं नाही म्हणून. तर पण काही हरकत नाही, ते आधीचं ब्लाऊज थोडं थोडं मॅच होत होतं म्हणून मी तेच घालून घेतलं आणि मग निघालो आम्ही सगळ्याजणी मिळून, इथल्या मैत्रिणी मिळून निघालो आता वटपौर्णिमेच्या पूजेला मंदिरात. इथं जवळच पशुपतीनाथ महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराच्या अंगणातच वडाचं मोठं झाड आहे, तिथं पंडितजीसुद्धा असणार आहेत म्हणून तिकडंच चाललो आहे आम्ही सगळेजण. तर आज आमच्या इथं अंकलेश्वरला ना लाईट नाही आहे, त्याच्यामुळे लिफ्ट बंद आहे आणि आता आम्ही एकदम टॉप फ्लोअरवरून खालीपर्यंत पायऱ्या चढत चढत उतरत उतरत आलेलो आहे. तर एका हातात फोन, एका परत साडी आवरायची, परत ते ताट आणि ते सगळं ओटीचं सामान, ते सगळं घेऊन प्रचंड हाल चाललेले आहेत, पण आता इलाज नाही. आणि काय मंदिरात येऊन पोचतो बघतो तर काय एवढी प्रचंड गर्दी.
आणि मध्ये वडाचं झाड आणि ही पहिली बस, ही जी बॅच आहे ना, जी म्हणजे जे बायका दोरे गुंडाळत आहेत ना, ती पहिली बॅच आहे म्हणायचं. जे याच्या आधी होऊन गेल्या असतील, पण त्या बायकांचं झाल्यानंतर ह्या खाली बसलेल्या बायका त्यांच्या जागेवर बसून पूजा करतायत. आता ह्या खाली बसलेल्या बायकांची पूजा होईल, त्या उभा राहतील धागे गुंडाळायला आणि आम्ही त्यांच्या जागेवर बसू. नंतर आमच्या मागे अजून 30-35 बायका येऊन उभ्या राहतील. म्हणजे असं चालू आहे इथं. तर आम्ही लगभग येऊन अर्धा पाऊण तास झालं इथं वाट बघत बसलो आहे. आम्हाला अजून जागा रिकामी झाली नाही. तर आता वाट बघत बसलो आहे कधी जागा होती आणि मग कधी पूजा होती ते. तर अशी पूजा चालवली आहे. पंडितजी पण आहेत, त्यांचं पण मंत्र वगैरे बोलायचं चालू आहे आणि पूजा पण चालू आहे. सगळ्या बायकांची गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाही आहे. आणि आता आम्ही इथं बाजूलाच ऊन खूप होतं आणि गरमी पण होती, म्हणून मंदिराचं हे जे स्टोरूम आहे ना, मंदिराचं सामान आहे इथं सगळं, तिथं आम्ही उभा राहिलो आहे. थोडंसं चालू आहे आपलं गप्पा शप्पा, टाईमपास करत थोडासा वेळ घालवतो आहे. म्हटलं आता टेन्शनमध्ये उन्हात उभा राहण्यापेक्षा आपलं पंखा वगैरे नाही आहे म्हणून चालू आहे आपलं हा रुमाल आणि साड्या हलवून हलवून हवा घ्यायची, <laughs> कारण खूपच जास्त गरमी पण उष्णता आणि मेकअप वगैरे केल्यानंतर तर जास्तच गरम होतो. तर आपला कसा बसा टाईम घालवायचा.
मला पण घ्या. आम्हाला गरमी होते म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
आणि आम्ही अशी हवा घेत थांबलोय. नाही, हा पदर नाही, असं असं करायचं.
आणि ना एक एक त्याच्यातच ना, हे बघा.
आता आम्हाला इथं बसायला जागा भेटली आणि आम्ही पूजा करायला बसून गेलो आणि सगळ्या बायकांनी पूजा करायला सुरुवात केली आणि मी माझा फोन काढून व्हिडिओ करायला सुरुवात केली. म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवता येईल पूजा करताना, पण कशाचं काय फोन पकडू की पूजा करू असं झालं होतं, म्हणून थोडासा व्हिडिओ घेतला आणि नंतर मग फोन ठेवून दिला. व्यवस्थितपणे पूजा करून घेतली आणि एवढ्या गर्दीमध्ये पूजा करायची किंवा गर्दीमध्ये देवदर्शन करायची सुद्धा वेगळीच गंमत असते.
आता घरी आले, गळ्यातलं बिळ्यातलं काढलं. उकाडा प्रचंड आहे, खतरनाक उष्णता आहे बाहेर. आणि आता साडी वगैरे काढून ठेवते. शिवांश आलेला आहे, अख्खं घर दार उघडं सगळं ठेवून बाहेर रस्त्यावरती मला भेटला. त्याच्यामुळे माझा जीव सगळा घरी होता, अर्धा पूजेकडे होता, अर्धा घरी होता. कारण मला माहिती आहे पोरं अशीच करणार. बाजूवालीने त्याला दार उघडून दिलं, आत आला, कपडे वगैरे बदलले आणि घर दार सगळं उघडं ठेवून तो तिकडं रस्त्यात सापडला मला. आता असं राहतं सगळं, म्हणून मग मला ना मुलांना आणि घर सोडून कुठं जायची इच्छाच होत नाही, मुलांच्या जीवावर तर अजिबात नाही. तर बघू शकता तुम्ही, मी आवरून गेलेले, नंतर शिवांशने कपडे काढून टाकलेले, तसेच आल्यानंतर युनिफॉर्म वगैरे. आता हे सगळं पसारा, हे ज्वेलरी वगैरे हे सगळं सगळं असंच पडलेले. आता हे आवरून घेते, जेवण पण बाकीच आहे अजून. आणि तर साडी कशी वाटते नक्की सांगायचा. ब्लाऊज जर शिवून भेटला असता तर अजून छान वाटलं असतं थोडंसं. तक्षशिला तक्षशिला.